मंडळी, हिवाळा आला की म्हणजे थंडीच्या दिवसात शरीराला उबदार ठेवणे गरजेचं असतं. शिवाय त्यासाठी पौष्टिक पदार्थ खावे लागतातच. थंडीच्या दिवसात तिळाचे महत्त्व भरपूर आहे. पण तुम्ही आज जो व्हिडिओ पाहत आहात म्हणजे मी ही माझ्या घरची स्पेशल रेसिपी बट्टागोळ रेसिपी बनवून दाखवणार आहे. माझी आई हमखास हिवाळ्यामध्ये बनवून ठेवते. इतकी खुसखुशीत, जाळीदार व कुरकुरीत असते, तुम्ही आवडीने तर खाणारच. शिवाय ही रेसिपी आजपर्यंत तुम्ही कधीच पाहिली नसेल. चव अशी की एकदा खाल तर सारखी सारखी घ्यावीशी वाटेल. तांदळाच्या पिठाने व गहू पिठाने बनणाऱ्या ह्या रेसिपीमध्ये तीळ किती वापरावे, गूळ किंवा साखराचं प्रमाण कसं वापरावे, ह्या सर्व गोष्टी मी समजावून सांगणार आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. तर इथे मी सर्वप्रथम मोठीशी परात घेतली आहे. ही रेसिपी करायला मोठंसं भांडं किंवा परातच घ्या. यामध्ये मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ अर्ध्या प्रमाणावर घेतलं आहे व तितक्याच प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही कपाने माप घेत असाल तर ही जी मी मोठी वाटी घेतली आहे यामध्ये टोटल दीड कप हे दोन्ही पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. कपाने तुम्ही दीड कप आणि अशी मोठी वाटी माझी दीड कपाची आहे. म्हणजेच अगोदर असं गहू पीठ व तांदळाचं पीठ दोन्ही समप्रमाणात मिसळून त्याचं माप दीड कप पर्यंत झालेलं आहे. आणि ह्यासोबतच एक लहान अर्धी वाटी सफेद तीळ म्हणजे शंभर ग्राम इतके तीळ आहेत. दीड कप पिठासाठी शंभर ग्राम सफेद तीळ पाहिजे आणि तितक्याच प्रमाणामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर पण घ्यायची आहे. म्हणजेच ही पावडरसुद्धा शंभर ग्राम पाहिजे. तुम्ही नाही वापरलं तरी काही हरकत नाही. आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा वेलची पावडर घ्या. चवीनुसार मीठ वापरा, चव बॅलन्स राहण्यासाठी. आणि इथे मी एक वाटी गुळाची पावडर घेतली आहे. मी एकदाच नाही वापरणार आहे. या पिठांना एकजीव करत करत आणि चव बघणार आहे. गोडाचं प्रमाण मला जसं पाहिजे तितकंच गुळाची पावडर वापरणार आहे, म्हणून थोडं थोडं मिसळतच गोड वापरणार आहे. इथे एक लक्षात घ्या, तुमच्याकडे गुळाची पावडर नसेल तर पिठी साखर सुद्धा वापरू शकता, प्रमाण तितकंच वापरू शकता किंवा आपण जे नेहमीचं गूळ वापरतो ते सुद्धा वापरू शकता. पण गुळाला किसून घ्या आणि गोड जास्त वापरायचं नाही, कारण की हे मग तेलात तळताना फसण्याचे जास्त चान्सेस असणार. आणि पाहू शकता चांगल्या प्रकारे हे पीठ एकजीव झालेलं आहे. आणि आता ह्यामध्ये साजूक तूप वापरायचं आहे अर्धी वाटी आणि तूपसुद्धा थोडं थोडं चमचे चमचे घेऊन एकजीव करत जावा, एकदाच पूर्ण मिसळायचं नाही. तुम्ही तुपाऐवजी बटर पण वापरू शकता, पण तेल वापरू नका. तुम्ही बटर किंवा तूपच वापरा, फ्लेवर चांगला येणार. आणि पाहू शकता तूप मी पूर्ण वापरलं आहे व असं पिठाची मूठ वळायला पाहिजे. मूठ वळत नसेल तर पुन्हा थोडंसं तूप वापरू शकता तुम्ही पिठामध्ये. आता ह्या पिठाचे दोन भाग करायचे आहे, म्हणूनच अशी परातमध्येच ही बट्टा गोळ रेसिपी बनवायची आहे. आता इथे मी वाटीमध्ये थोडीशी तीळ घेतली आहे. थोडंसं दूध मिसळायचं आहे, कारण की हे तेलात तळताना तीळ निघू नये म्हणून असं तिळाला दुधात ओलं करायचं आहे. तसं तर तीळ निघतेच, पण जास्त निघत नाही म्हणून असं दुधामध्ये तीळ मिक्स करा. पण ही कृती पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही अशी तीळ बाहेरून नाही लावलं तरी चालेल.
आणि आता असं एका भागावर थोडं थोडं दूध मिसळत पिठात एकजीव करायचं आहे. दूध थंडच पाहिजे आपल्याला रूम टेम्परेचरप्रमाणे. जोपर्यंत ह्या पिठाला बाइंडिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला थोडं थोडं दूध मिक्स करायचं आहे. असं दूध थोडं थोडं मिसळायचं कारण की पिठाला मळायचं नाही. पीठ मळलं की साखर आणि गुळामुळे ह्याला पाणी सुटणार, मग तेलामध्ये ही रेसिपी फसणार. म्हणून असं थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दूध मिसळत थोडीशी बाइंडिंग येईपर्यंत एकजीव करत जायचं. आणि पाहू शकता पिठाला बाइंडिंग आली आहे आणि पिठाचं स्ट्रक्चर असं पाहिजे, त्यानुसारच पिठामध्ये दूध मिसळत जावा. थोडंसं पीठ हातावर घेऊन ह्याला जसं आपण मुटके बनवतो तसंच बनवायचं आहे, पण एकदम गोल गुळगुळीत लांबट आकार द्या, हाताचे ठसे उमटवू देऊ नका. पाहू शकता असा आकार द्यायचा आहे. आता इथे जे आपण तीळ दुधात भिजत ठेवलं होतं त्यामधील थोडंसं तीळ हातावर घेऊन ह्या रोलला हलक्या हाताने तळ हातावरच फिरवायचं आहे. अशा पद्धतीने सर्व बट्टागोळ तयार करून घ्या. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे तीळ नाही वापरलं तरी चालेल, कारण की आपण अगोदरच पिठामध्ये तीळ जास्त वापरलेलं आहे. आता इथे तेल अगोदर चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीतही गरम करू नका. आणि अगोदर पॅनमध्ये संपूर्ण बट्टागोळ तेलात सोडून घेऊ. जेवढं तुमचं पॅन किंवा कढाईमध्ये बसतात तेवढं बट्टागोळ सोडून घ्या तेलामध्ये. आणि असं बट्टागोळ तेलात सोडले की गॅस एकदम मंद आचेवर करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत हे तेलात पोहत वर येत नाही तोपर्यंत झारी चालवू नका, इतकं लक्षात ठेवा. जवळपास दोन ते तीन मिनिटांपर्यंत बट्टागोळ तेलात पोहू लागले आहेत आणि रंगसुद्धा थोडासा वेगळा झाला आहे. आता एक ते दोन मिनिटांपर्यंत झारी चालवत चांगला लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि मंडळी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, लाल रंग आला आहे पण हे अजूनसुद्धा नरमच आहे, कडकपणा आलेला नाही. तर ह्याला आता तेलामधून बाहेर काढूया. हे बट्टागोळ चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच मगच ह्याला कुरकुरीतपणा येतो. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण स्नॅक्स तुम्हाला तळून घ्यायचं आहे. मस्त हे थंड झालेले आहेत आणि हा बट्टागोळ स्नॅक्स पाहू शकता, ह्याचं स्ट्रक्चर बघा, एकदम मस्त एखादा नानकटाईप्रमाणे भेगा पडल्या आहेत आणि बाहेरून कुरकुरीत सुद्धा झाले आहेत आणि मधून पण मस्त जाळीदार व खुसखुशीत झाले आहेत. मंडळी एकदा बनवा व महिनाभर खा, तुमच्या जिभेवरची चव जाणारच नाही, सारखी सारखी ही चव घ्यावीशी वाटणार. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.